मराठवाड्यात पावसाने पाठ फिरवल्याने शेतकऱ्यांची चिंता अधिकच वाढली आहे. छत्रपती संभाजीनगर आणि गंगापूर तालुक्यातील शेतांमध्ये पेरणी केल्यानंतर सुरुवातीला झालेल्या अल्पशा पावसाने काहीशी आशा निर्माण झाली होती. मात्र गेल्या अनेक दिवसांपासून पावसाने उघड दिल्याने उभी पिके सुकू लागली आहेत. शेतात उभ्या असलेल्या कापूस, सोयाबीन, मका, तूर अशा खरीप पिकांना आता तीव्र पाण्याची गरज आहे. पाऊस लवकरच झाला नाही तर शेतकऱ्यांनी जणू आपल्या लेकरासारखी जपलेली ही पिके वाळून जाण्याची भीती निर्माण झाली आहे. त्यामुळे शेतकरी हवालदिल झाले असून अनेकांनी डोळ्यात अश्रू ठेवून पिकांकडे पाहणे सुरू केले आहे.
अ, पिकाची कंडिशन कशी आहे ऐन पावसाळ्यामध्ये जे आहे ते अ, उन्हाळ्यासारखं ऊन तापत आहे. अ, कसे पिकं जगत आहेत का?
हे आता बघा, दोन महिने उलटून गेले, पावसाचा पत्ता नाही. आषाढी एकादशीला थोडंसं झिमझिम पाऊस झाला, त्याच्यावर मला आतापर्यंत जगले. आता पूर्ण वाळून गेलं, वावर वाळलं, वल राहिली नाही वावरामध्ये.
काय काय पीक पेरलं होतं?
जास्तीत जास्त एक आठ दिवसाचा माल हे, आठ दिवस जर पाणी आला ठीक, नाही तर सगळे माल वाळून जातील.
कसं आहे जमिनीची ओल वगैरे आहे?
ज वल लगेच नाही आहे बघा, सगळं नुसतं मार आहे, भुरभुर मातड आहे, काहीच नाही राहिली वल.
म्हणजे किती दिवस पाऊस नाही आला तर
आता एक दोन चार दिवसात जर पाऊस पडला तर ठीक आहे, नाही पडला तर हे सगळं माल वाळून जाणार.
काय वाटते, पाऊस येईल असं वाटते?
पाऊस आता ऊन तर प पडतं, तापतं, ढगं येते, पण पाऊस पडायचा पत्ता नाही ना.
किती एकरामध्ये काय काय पेरलं होतं?
काय आता मक्का एका एकरमध्ये आहे, जनावरांसाठी घास आहे, गवत आहे, सगळं वाळून चाललं.
हम्म.
विहिरीला पाणी नाही. शेतकरी काय करणार, संकटात आहे. सरकार साथ देत नाही, वरून निसर्ग साथ देत नाही. शेतकरी सगळे हाल चालू आहे सध्याला, सगळ्याचे सगळे लाल आहे. सरकार सगळं लाल आहे, पण शेतकऱ्याचेच हाल आहे.
नाव सांगा काका.
माझं नाव जनार्दन साळे, वडगाव.
सध्या मराठवाड्याकडे जे आहे ते पावसाने पाठ फिरवल्याचे चित्र आपल्याला पाहायला मिळते. अ, सध्या तुम्ही ज्या शेतात उभा आहे ती तुमची स्वतःची शेती आहे. त्याच शेतामधली पिकं जे आहेत ते पावसाअभावी सुकलेली दिसत आहेत, वाढ खुंटलेली आहे.
हं.
काय बोला,
सगळेच खुट सगळेच खुटले ना ते, पावसानं सगळं सुकलं ना ते. अहो, त्याला पाऊसच नाही तर काय येणार त्याच्यामध्ये सांगा ना तुम्ही. जर पाऊस आला तर त्याला काही येईन, आणि पाऊस जर नाही आला तर काय येणार आहे याला? एवढी मेहनत करून गेली ना सगळी वायाला, काय राहिलं त्याच्यामध्ये?
काय काय पेरलं होतं, किती एकर
हं तुम्ही सांगा ना. आता हे मूग पेरलेला आहे, तिकडं तूर पेरलेली आहे. हो, याला जवळपास निदान कमीत कमी दहा ते पंधरा हजार रुपये खर्च झाला खुरपा अरपायला. काय करायचं सांगा ना तुम्ही, आता काय येऊ राहिलं त्याच्यामध्ये? त्याला जर पाणी नाही काही नाही, यायचं कसंही? हो, आता पाऊस उघडून जवळपास निदान महिना व्हायला आला, हं तसं पावसाचा पत्ता नाही. सुरुवातीला पाऊस झाला होता याच्या अगोदर, मिरगाच्या अगोदर पाऊस झाला होता, तेव्हापासून पाऊसच नाही. फुरफुर फुरफुर पाऊस, आणि त्यानं काय होणार फुरफुर पावसानं?
विहिरीला किंवा बोरला पाणी?
विहिरीला पाणी नाही आणि काय, पाणी कमी झालं ना सगळं.
हं, बोरला तर नाहीच आहे.
आता किती दिवस पाऊस जर नाही आला तर हे हे किती दिवस जर पाऊस नाही आला तर
किती दिवस वाट पाहणार आहे आता हे किती दिवस टिकणार आहे? हे टिकून टिकून लय तर एक आठ दिवस टिकन, याच्या पुढं काय टिकणार आहे? जाईन कामातून सगळं, काय येणार त्याच्यामध्ये तुम्ही सांगा ना.
मायबाप सरकारकडून काय अपेक्षा आहे?
हां, सरकारकडून काय अपेक्षा होती? विमा भरा म्हणते, विमे भेटत नाही. हो, आणि काय करा? दोन वर्ष झाली, मागच्या वर्षी काय तर म्हणे एक एक रुपयाचा विमा फाडा. हो, काय मिळालं त्याच्यामध्ये? सगळे विमे फाडले आम्ही, काही भेटलं नाही त्याच्यामध्ये बी. त्याच्या अगोदर बी काही पैसे भरून विमे काढले होते, त्याचे बी सुद्धा नाही भेटले. आणि या वर्षी काय सांगते? हो का भरा पैसे तुम्ही चारशे रुपये, काय पावणे चारशे रुपये काही एकरी. काय करीन शेतकरी सांगा ना तुम्ही?
सरकार सरकार काय म्हणजे सरकार घो घो घोषणाचाच पाऊस करते असं तुम्हाला म्हणायचं.
काय देतं का सरकार? काय देऊन नाही राहिलं ना. मग काय देऊन राहिले सांगा ना तुम्ही? शेतकऱ्याकडे लक्षच नाही ना काही. लक्ष असलं तर आहे, नाही तर काय कोण लक्ष करतं शेतकऱ्याकडं सांगा ना तुम्ही? मोठे मोठे लोक जे काय त्यांचे राहते समजा याचे संपर्कामधले ते त्यांच्याकडे पाहते, दुसरे गरिबाकडे कोण पाहतं? हां, कसं व्हायचं मग सांगा ना तुम्ही? काय?